तर <clears throat> नमस्कार मित्रांनो, आपण पाहू शकतात आज एक साप रेस्क्यू केला आहे मी आपल्या चिनाल गावामध्ये. अतिशय गरीब, अतिशय लाजाळू साप आहे मित्रांनो. मी माझ्या लाईफमध्ये दुसऱ्यांदा रेस्क्यू करतो आहे. तुम्ही पाहू शकता, कॉमन कुकरी नावाचा साप आहे मित्रांनो. हिरवा कलर असतो, हिरवा आपला मेहंदी कलर, आणि त्यावरती मध्ये मध्ये काळ्या कलरचे पट्टेदार साप असतो मित्रांनो. तर आपण त्याला इकडे या बिसलेरीच्या बॉटलमध्ये पॅक केला आहे. तर याला मी आता काढतो आणि तुम्हाला जवळून याची चांगली ओळख करण्याचा प्रयत्न करून देतो मित्रांनो. अतिशय लाजाळू साप असतो, सहसा बाईट नाही करत आणि अतिशय गरीब साप असतो. याची
ऐसा तो कर रहे हो।
तर पाहू शकता मित्रांनो, आपण अतिशय गरीब जातीचा साप रेस्क्यू केला आहे आता. कॉमन कुकरी जातीचा साप आहे मित्रांनो. याची ओळख तुम्ही पाहू शकता. जे त्याचं डोकं आहे, त्या डोक्याच्या मागच्या साईडला व्ही आकाराचा इंग्रजीमध्ये कलर ब्लॅकमध्ये आणि त्याच्या मागे ब्लॅक पूर्ण पॉईंट्स, हलकासा हिरवा ब्लॅक, हलकासा हिरवा ब्लॅक, एक मिनिट, हलकासा हिरवा ब्लॅक याची जे ओळख आहे मित्रांनो. सहसा हा साप सहसा मित्रांनो हा साप आपला जो भारत देश आहे, आपला महाराष्ट्र जो स्टेट आहे मित्रांनो, नाहीसा होत चालला आहे. कारण की हा दिसतोच तसा पट्टेदार दिसतो, अतिशय खतरनाक दिसतो दिसायला. पण मित्रांनो अतिशय गरीब साप आहे मित्रांनो. मी माझ्या लाईफमध्ये दुसऱ्यांदा रेस्क्यू करतो आहे. याची जे लांबी आहे मित्रांनो 1.5 ते 2 फुटापर्यंत येते. अतिशय गरीब साप आहे. याचं नाव तुम्हाला परत एकदा सांगतो, कॉमन कुकरी स्नेक. थोडूसा पण विषाला नाही, थोडूसा पण विषारी नाही, विषारी थोडूसा पण नाही. तुम्ही परत एकदा तुम्ही पाहू शकता, हलकासा हिरवा कलर, मेहंदी कलर, काळ्या कलरचे बारीक बारीक डॉट शेपटीपर्यंत असतात. तर या सापाचं नाव मित्रांनो कॉमन कुकरी साप आहे. सहसा लवकरात लवकर हा साप दिसायला मिळत नाही. <clears throat> दिसायला मिळतात मित्रांनो साप, चेकड मिळतो, तस्कर जातीचा साप मिळतो, कोबरा मिळून जातो, घोणस मिळून जाते, <clears throat> मण्यार मिळून जातो. हे साप कॉमन आहे मित्रांनो. हे साप आपल्या गावात शेतांमध्ये धामण असे बरेच साप आढळतात, पण हे जे साप आहे मित्रांनो, असे साप कमी प्रमाणात आढळतात. त्यामुळे यांना मारण्याचा प्रयत्न मुळीच नको करा. जवळ कुठे सर्पमित्र असला त्यांना बोलवा आणि यांना जीवनदान देण्याचं काम करा मित्रांनो. तर आता याला मी सुरक्षितरित्या पकडला आहे आणि याला आपण निसर्गाच्या सानिध्यात सोडून देऊ. याची लांबी परत तुम्हाला सांगतो, 1.5 ते 2 फुटापर्यंत. कॉमन कुकरी नाव. याची ओळख तर तुम्हाला मी दाखवलीच एकदम जवळून. अतिशय लाजाळू साप आहे मित्रांनो, सहसा बाईट तर मुळीच नाही करत. माझं यूट्यूब चॅनल आहे मित्रांनो, Sarpmitra kalpesh salunke या नावाने. तुम्हाला सापाविषयी कोणतीही माहिती लागली तर अर्ध्या रात्री मला तुम्ही कळवा. अर्ध्या रात्री मला कॉल करा. कोणाच्या घरात साप आहे, कोणाच्या दारात आहे, कोणाच्या अंगणात आहे, अर्ध्या रात्री मला कॉल करा. यूट्यूब चॅनलवरती माझा नंबर वगैरे मिळून जाईल. Sarpmitra kalpesh salunke, राहणार चिनावल, तालुका रावेर, जिल्हा जळगाव. तर मित्रांनो, एक <clears throat> आता आपण याला पर्यावरणामध्ये रिलीज करू. आणि मित्रांनो, अजून कोणाला परत एकदा सांगतो, अतिशय गरीब, अतिशय लाजाळू साप. याची ओळख तुम्ही पाहू शकता. व्ही आकाराचं तोंड, व्ही आकाराचा इंग्रजीमध्ये रेषा डोळ्याच्या मागे आणि हलके हलके काळ्या कलरचे चेक्स, मेहंदी कलर, हिरवा कलर शेपटीपर्यंत. याची लांबी 1.5 ते 2 फुटापर्यंत. अतिशय लाजाळू, सहसा बाईट नाही करत. लोकांना काय वाटतं, पट्टेदार साप दिसतोय मित्रांनो आणि हा विषारी असेल तर याला मारून टाका. तर असं मुळीच नाही मित्रांनो. आधी यांचं तुम्ही नॉलेज करा, आधी यांच्याविषयी अभ्यास घ्या. आज आमच्याच गावातली एक घटना आहे मित्रांनो. आज मला व्हिडिओ आला, 3-4 मुलं आहे मित्रांनो, काय गांजेच्या नशात होतं की काय त्यांचं मी सांगू शकत नाही. मन्यार साप असा खेवाडताय. मी जसा आता कुकरी साप जसा हातावरती पकडलाय तसा मन्यार साप पकडताय आणि असा खेवाडताय. आणि तो म्हणतो माझा व्हिडिओ बनव, तो म्हणतो माझा व्हिडिओ बनव. पण त्यांचं नशीब की आज यमराज दिवाळीचा का शॉपिंग करायला गेलाय का काय माहीत, ते पण मी नाही सांगू शकत. त्यांना जो यमराज जो साप आहे मन्यार जातीचा, त्यांना थोडासा पण वाईट झाला, ते इतकं खेवाडताय त्याला. आता जसा मी हा बिनविषारी साप खेवाडतोय तसेच तो साप खेवाडताय आमच्याच गावात चिनाल गावामध्ये. तर त्यांना मी सांगितलं की मित्रांनो, बाबांनो, प्लीज अशी चुकी नको करा, हा अतिशय विषारी साप आहे, याला तुम्ही थोडंसं तरी घाबरा किंवा थोडीशी तरी नॉलेज घ्या. तेव्हा ते लोक माझं ऐकलं आणि बोलले की दादा आता याच्या पुढे आम्ही असं काही करणार नाही, असलं तर तुला कॉल करू. तर मित्रांनो, शुभरात्री, गुड नाईट, thank you.